नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये हा असा चटकदार, चविष्ट आणि झणझणीत पदार्थ तर झालाच पाहिजे. बनवायलाही अगदी सोपा आहे, कमीत कमी वेळेमध्ये बनतो. त्याचबरोबर हा पदार्थ आपण आठ ते पंधरा दिवस सहज खाऊ शकतो. चला तर मग वेळ न घालवता आता आपण हा पदार्थ तयार करायला घेऊयात. सर्वात आधी मी गॅसवर तवा हा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावर एक चमचा तेल हे घालून घेतलेले आहे. आता ह्या तेलावरच आपल्याला सात ते आठ मिरच्या छान अशा खमंग भाजून घ्यायच्या आहे. हिरव्या मिरच्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक हे करू शकतात. हिरव्या मिरच्या छान अशा भाजून झाल्यानंतर त्यामध्येच आता आपण अगदी ताजे असे एक वाटी मटार घालून घेणार आहोत. हो, आजची रेसिपी जी आपण बनवत आहोत ती आपल्या ताज्या फ्रेश अशा मटारपासून बनवत आहोत. आता मटारसुद्धा आपल्याला या तेलावर छान असे भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि हे मटार एकसारखे हलवत राहून आपण भाजून घेणार आहोत. आता यातल्या ज्या मिरच्या आहेत तर त्या व्यवस्थित अशा भाजल्या गेलेल्या आहेत, तर त्या लगेचच मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हिरव्या मिरच्या आपल्याला यापेक्षा अजून जास्त भाजायचे नाही, यासाठी मी यातल्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत तर त्या काढून एका प्लेटमध्ये ठेवत आहे. आता आपल्याला मटार कितपत भाजायचे आहे तर मटारचा फक्त आपल्याला हलकासा रंग हा बदलू द्यायचा आहे. म्हणजेच काय तर हे मटार अर्धवट आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. साधारणतः तीन ते चार मिनिटे आपण तव्यावर एकसारखे हलवत राहून हे मटार असेच भाजून घ्यायचे आहे. मटार भाजत आलेले आहे, त्यामध्येच मी आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या या घालून घेतलेल्या आहे. आता तुम्ही बघू शकतात मटाराचे दाणे जे आहे तर ते हलकेसे उडायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे समजावे की आपले हे मटार अगदी व्यवस्थित असे भाजले गेलेले आहे. आता हे मटार मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर आता तवा गरम आहे तर ह्याच तव्यावर मी पाव वाटी एवढे शेंगदाणेसुद्धा भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजताना सुद्धा गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर सतत हलवत राहून खमंग असे हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि कोथिंबीरच्या अगदी दोन काड्या घालून घेतलेल्या आहे आणि एकसारखे हलवत राहून आपण लगेचच हे शेंगदाणे, कोथिंबीर आणि जिरं प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला हे सर्व पदार्थ पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. त्यानंतर एक आपण मिक्सरचे भांडे घेणार आहोत आणि त्यामध्ये हे सर्व थंड करून घेतलेले आणि भाजून घेतलेले पदार्थ घालून घेणार आहोत. हिरवे वाटाणे इथे आपण भाजून घेतलेले असल्यामुळे ते हलकेसे नरमसुद्धा झालेले आहे. त्यामुळे मिक्सरमधून आता आपल्याला हे सर्व मिश्रण दळताना जास्त वेळ मिक्सर चालू ठेवायची गरज नाही. म्हणजेच आता आपल्याला मिक्सर चालू आणि बंद अशी प्रोसेस करूनच हे सर्व मिश्रण जाडसर असे दळून घ्यायचे आहे. इथे मी मिक्सरचा वापर केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही खलबत्त्यामधून सुद्धा हे मिश्रण जाडसर असे कुटून घेऊ शकतात. दुसऱ्या बाजूला आता मी तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावर आपल्याला दोन ते तीन चमचे तेल हे घालून घ्यायचे आहे. तेल हे व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा एवढे जिरं घालून घेणार आहे. जिरं आपल्याला छान असे तडतडू द्यायचे आहे.
आणि त्यानंतर आता आपण तयार करून घेतलेले जाडसर असे हे मिश्रण ह्या तव्यावर लगेचच आपल्याला घालून घ्यायचे आहे. जर आपण मिक्सर एकसारखा चालू ठेवला असता तर वाटाणे हे नरम झालेले असल्यामुळे लगेचच हे सर्व मिश्रण अगदी बारीक झाले असते आणि याची पेस्ट तयार झाली असती. तर आपल्याला हे जे आता पदार्थ बनवत आहोत तर त्यासाठी अशी बारीक पेस्ट नको आहे, तर आपल्याला हे सर्व जे वाटण आहे तर ते जाडसरच हवे आहे. यामध्येच मी चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलेले आहे. तर आज आपण ताज्या वाटाण्यापासून वाटाण्याचा ठेचा बनवलेला आहे. यालाच तुम्ही वाटाण्याची चटणीसुद्धा म्हणू शकतात. आता आपल्याला यावर झाकण ठेवून सात ते आठ मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे. पण आपण दर दोन मिनिटांनी झाकण काढून हा वाटाण्याचा ठेचा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे तो तव्याला खाली चिकटणार नाही. आता आपण ही वाफ काढून घेतो आहोत, त्यामध्ये हे जे हिरवे वाटाणे आहेत ते पूर्णपणे शिजले जातील. त्याचबरोबर या वाटाण्यांमध्ये जो पाण्याचा काही अंश शिल्लक आहे तो सुद्धा पूर्णपणे निघून जाईल. आता पहिले हे जे वाटाण्याचे मिश्रण आहे तर ते थोडेसे चिकट दिसत होते, पण जसजसे हे शिजले जात आहे तसतसे हा वाटाण्याचा ठेचा छान असा मोकळा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हा वाटाण्याचा ठेचा वाफवून साधारणतः मला सात ते आठ मिनिटे लागलेली आहे आणि यातले सर्व वाटाणे हे पूर्णपणे शिजलेले आहे. त्याचबरोबर हा वाटाण्याचा ठेचा छान असा मोकळासुद्धा झालेला आहे. त्यावरूनच मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून एखादे दोन मिनिट असेच हा ठेचा परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकतात अगदीच छान असा रंग ह्या वाटाण्याच्या ठेच्याला आलेला आहे. जसा हा वाटाण्याचा ठेचा दिसायला छान दिसतो आहे तसाच तो अगदी चविष्ट असा तयार होतो. तर मग वाट कसली बघताय? तुम्हालाही हा वाटाण्याचा ठेचा पाहून तोंडाला पाणी सुटले ना? तर तुम्हीसुद्धा या हिवाळ्यामध्ये असा ताज्या वाटाण्यापासून वाटाण्याचा ठेचा नक्कीच बनवून बघा. पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवून हा ठेचा आठ ते पंधरा दिवस सहजपणे खाऊ शकता. हा वाटाण्याचा ठेचा तुम्ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर किंवा तोंडी लावायला सुद्धा घेऊ शकतात. असा हा चविष्ट आणि झणझणीत वाटाण्याचा ठेचा तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Zakaas Recipes चॅनलवर नवीन असाल तर Zakaas Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.